हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहेत सगळे? झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? आमचं पण झालं आता. बाकीचं घरातलं काम आवरत होती, तर म्हणलं चला थोडा व्हिडिओ शूट करावा. हे बघा, आमच्या श्रीशाचं जावळ काढले. मी त्याचा व्हिडिओ अपलोड करते आज. तर सांगा आपल्याला कमेंट करून कसा वाटतोय व्हिडिओ. आणि श्रेयाचं टक्कल, श्रीशाचं टक्कल बघा कसं झालं आहे का नाही टक्कल. बरं चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, कसा वाटतोय पुढं ते मला सांगा नक्कीच.
हे बघा, आमच्या श्रीशाचं चाललंय जावळ काढायचं. तर मी ओवळून घेते आधी, म्हणलं ओवळ नुसतं ओवळा तरी. काय तयारी नव्हती केली, साधंच आपलं घरच्या घरीच काढलं. आमच्याकडं काय असं एवढं शक्यतो मुलींचं जावळ काढतच नाही ती, पण आम्ही काढतो. पण काही कार्यक्रम वगैरे नाही काय करत, साधं सिंपल आपलं असतं. तिची मामीचं थोडंच घेतलं आहे, नको म्हणत होती, थोडंसं घेतलं आहे फोटो व्हिडिओ काढताना. आणि श्रेयाची लय ही असती मिठी, मला मला त्याला ताट पण पकडायला येत नव्हतं. तिच्याकडं ताट दिलं तर तिला तिला ताट बी झेपना, पण ओवळायचं तर म्हणा माझ्या ओवळायचं तर मला म्हणलं चल ओवळ. इथं माझा हात आला मध्ये, तिचं ताट तिच्याकडून पडायला लागलेलं म्हणून पकडायला लागली ती. कशी ओवळायची हे बघा आमची श्रीषा आणि समृद्धी. समृद्धीला पण ओवळायचं होतं, तिला पण ताट पकडता येईना, उलटं ओवळत होती. परत मी म्हणलं सरळ ओवळ. मामाने तर बट काढली एक तिची पटकन व्हिडिओ तवर घेस्तपर्यंत काढली पण. ही पंकज दादा आहेत, त्यांनी आम्ही आमच्यात म्हणजे सगळ्यांची कटिंग आम्ही तिथंच करतो केस कापायला, म्हणजे भैयाची, पप्पा, पुरी, मी आम्ही जर गावाला गेलो तर आम्ही त्यांच्याकडेच केस कटिंग करत असतो. त्यांचं मोठं दुकान आहे. ते घरी आलते. हे आमचा मामा आहे का नाही श्रीशाचा. चाललंय जावळ काढायचं. पटपट मशीन असल्यावर पटपट जावळ काढून झालं. कशी वाटतं आमच्या श्रीशाचं टक्कल बघा आता. टाकणार नव्हती व्हिडिओ, पण म्हटलं चला थोडा हाय बनवलेला तर टाकावा. पप्पाही होतं तिकडं, मम्मी नव्हती, मम्मी रानात गेली होती, पप्पाही होतं. श्रीशाची मध्ये मध्ये मिठी असती, काय ना काय म्हणत असते, बोलत असते, काहीतरी बोलत होती तिथं पण. आणि पंकज दादा मला म्हणत होता बाळाला टाळू जास्त आहे ना, म्हणजे श्रीशाला टाळू अजून तिची जास्त आहे. तर मी म्हणलं अहो तिला टाळू लय मागं नव्हती, पण सगळी पुढं तिला टाळू होती लय, त्याच्यामुळं ती भरूनच येणार लवकर. भरत आली पण आहे अजून बरीचशी, पण रडली नाही श्रीषा काय सुद्धा, थोडीसुद्धा रडली नाही. टाळूला थोडी केस ठेवा म्हणलं होतं, त्यांनी थोडी ठेवल्या, ती रडली नाही अजिबात सुद्धा, कसलीच रडली नाही.
ग बसली. पण तिचं डोकं काय झालं, एक थोडीशी एक बाजूला थोडीशी आत गेली अशी आणि एक टक म्हणजे एक साईड थोडीशी बाहेर आली अशी डोक्याची. तर कसा कसा वाटतं आमच्या श्रीशाचा टक्कल नक्की सांगा कमेंट करून. डायरेक्ट मशीननीच काढलं, कात्रीने नाही काढलं. आणि पुढचा व्हिडिओ काय घेतला ना, परत श्रीशा रडायच लागली रे शेवटला. <laughs> शेवट शेवट रडायला लागली होती. पप्पा आमचं दिसला का पलीकडे उभं राहिले ते. <laughs> पप्पांचं शूटिंग नाही घेतलं, पोरीचं घेत होती. इकडून काय ते व्यवस्थित दिसत नाही, तर म्हणलं चला पुढच्या साईडने थोडंसं घ्यायला येईल म्हणून मग पुढच्या साईडने तिकडून गेली. हो का पलीकडे पप्पा आमचं उभा आहेत तिकडं. मम्मीच्याकडे गेल्यानंतर जावळ काढलं. चला म्हटलं थोडासा व्हिडिओ शूट केला होता, तर म्हटलं चला टाकावा. श्रीशाचं पाक शांत अशी बसली होती, अजिबात सुद्धा वळवळ करत नव्हती, काय नव्हती, अशी मस्त बसलेली. मग पुढून थोडंसं शूट घेतलं मी, बाहेर बसूनच सोफ्यामध्ये बसूनच काढलं आहे आमचा भैया. हो का पप्पा आमच्या तिकडे गेलं घरातनं. तर चला कसा वाटतंय व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. श्रीशाचा जावळ काढण्याचा कार्यक्रम साधा सिंपलच होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पंकज दादा म्हणत होता फोटो वगैरे काढून घ्या, म्हणलं घेतला व्हिडिओज काढते म्हणलं सांगत होते. तर चला हो का आता तिनं रडायला सुरुवात केली होती श्रीशांनी, त्याच्यामुळं मग
बघितला का श्रीशाचा व्हिडिओ जावळ काढलेला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि श्रीशा आमची कशी वाटती टकली <laughs> ते नक्की सांगा. तर चला मी तुम्हाला अजून दुसरा ब्लॉग दाखवणार आहे. मला आम्ही किराणा आणलाय तो दाखवतो तुम्हाला मी. डिमार्टमधून म्हणजे इथं आहे आपल्या जवळ इथं फॅमिली बास्केट, तिथून आणलाय. तर मी दाखवणार तुम्हाला काय काय आणलंय ते, पण पुढच्या ब्लॉगमध्ये येईल ते. आताच मी शूट करणार आहे ती. मला सामान वगैरे भरायचं आहे, मग मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवीन ते. कशी बघती श्रीशा बघा आमच्या तिथं आहे का, कशी वाटते आमची श्रीशा कमेंट करत जावा सगळ्यांनी प्लीज. आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सबस्क्रायबरची खूप गरज आहे, प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि आमच्या श्रीशाच्या चॅनलला सपोर्ट करा. हे रे बाळा बाबी दे बाबाला नाही देत, रुसली ती, बस करते दीदी बसली काय तर.
रुसली ती, बसली आपली. तिला कर्म नाही, गावानं आलो त्याच्यामुळे तिला कर्म नाही. श्रेयाचं ध्यान होतं आहे तिला. तर चला, कसा वाटतो आपला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा म्हणता बाळा, आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. बाय बाळा, बाय कर रे. आमचं श्रीषा बाय करते की. बाय. कशी वाटते आमची श्रीशुली टकली?